फायनली गाडी आलेली आहे आणि ताना सुद्धा आलेला आहे. सो वाव, पिकू पिकू चलती पिकू. Hi, hello
नंतर आज बारामतीला आलोय.
hello everybody, hi hi hi.
sorry, Baramati नाही, गावाला.
Wow, handshake handshake, wow, very good. Hi, सगळं शिकवलंय वहिनी तुम्ही. Handshake, howdy, hello, hi, good, thank you. Wow, मस्त, nice nice to meet you, nice to meet you baby.
Second.
Second second, smile smile
Very good.
smile कर.
smile smile.
पा पा दे, आवाज दे.
आवा दे, आवा.
हा, wow, very good, very nice.
आवा दे.
काय पोरीला ट्रेनिंग दिले रे बाबा रे बाबा तो. हा खतरनाक आयटम बाबा ताना.
नॅचरल.
पण ती कसली हे वाटते ना, अं, मोठी वाटते का?
हा,
हा, मोठी
हा,
तीन चार वर्षाचे होते हं.
वाटते.
तीन चार वर्ष. आता किती वर्षाचे झाले?
आता दोन वर्ष पण नाही झाले, एकोणीस महिने.
दोन वर्ष. प- आणि पिहू बावीस महिन्याची आहे, तीन महिन्यांनी पुढे आहे.
हा, पिऊ बावीस.
तुम्ही तीन पिहू
नाही नाही,
दीड महिन्यानी मोठी आहे
पिहू
एकवीस महिन्याचे, सॉरी.
पिऊ.
एकवीस का?
हा.
मग एक महिन्याने पुढे आहे, एक एक महिन्याने. सगळं कळायला लागलं. चला आता जायचं, भूर जायचं.
बूम बूम.
चला चला, द्या बॅग.
चला आता. नाही नाही नाही.
चलो. अरे केशव पण आला होता रे.
हा,
हा, केशव कुठे गेला काय माहिती. वाव, बाय बाय.
बाय बाय.
दात कुठे गेलं? अरे ट्रेन बघितलेली अशी लय दिवस झाला. मी ट्रेनला जास्त काय आलं येतच नाही आणि जास्त काय आपला संबंधच नसतो.
है ना, ट्रेन एक तर तुला आवडत पण नाहीये पहिली गोष्ट.
आवडत नाही, गर्दी आवडत नाही. ट्रेनचं काय नाही, त्यातली गर्दी नाही आवडत मला.
गर्दी, हा.
एकदम स्पेशल फर्स्ट क्लास मध्ये. हा,
गर्दी नव्हती.
तुम्ही रिझर्वेशन करून आलता? कसं आलता रे?
रिझर्वेशन.
रिझर्वेशन. हो, रिझर्वेशन.
रिझर्वेशन करून आलता ना? तसलं फर्स्ट क्लास मध्ये करून यायचं असतं की.
नाही ना, ते
थंडी लागते ना.
हा
नाही, ते काय झालं माहितीये, तत्काल मध्ये मारायला दिली ना तिकीट, तर
हा, इकडं इकडे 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 इकडं. कशामध्ये? तात्काळ, तात्काळ मध्ये का?
जे वेटिंग असेल ते दोन्ही ऑप्शन दिले होते.
अच्छा,
ओ कसं भाऊ,
कसा हो?
आमेरी मक्की की रोटी, नहीं बाजरे की रोटी.
<laughs> बाजरे की रोटी.
जेवायला लागेल त्याला.
रडत नाही ना?
मध्ये जायचं.
नाही नाही नाही. का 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 ते काय का राव केशव, आपली काळी तोंड बघून पोरं भेटतात.
का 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 का
काय हे बघतो किती गोरी गुमटे. मम्मी का खाऊ घालते बाबू तुला? हा, ओळखलं नाही?
ओळखलं नाही ते नंतर.
ही ज्योती सारखी दिसते पण.
है ना,
हा, ज्योतीसारखी दिसायली.
सेम.
हा, तुझ्यावरतीच हे झालेले ते.
तेच ना.
हा बघ ना, किती क्यूट दिसते ना.
काल गोव्याला होती.
होय.
हा, आज सकाळ गोव्यावरून आम्ही सकाळी पाच वाजता आलो.
तुझी तुझी हे हेअर हेअर दाखव. हेअर, वाव, हेअर मोठे आहेत ना. अरे पिहूचे केसच वाढ नाहीत रे.
हम्म. तू आत्ताच आवळ केलं हिचं, आम्ही लय लवकर केलं होतं.
सहा महिने, आठ सात महिन्याचे असताना जावं.
हा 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 हा. अरे तिचं जे अ, केसाला का- काहीतरी लावतात ना, ह्यांना काय माहितीच नाही घरच्यांना, उगं काहीच करत नाही, पोरीला व्यवस्थित ठेवत नाही.
तेल.
ही किती बघ बरं क्यूट आहे, स्वीट आहे, किती भारी दिसती.
खोबरेल तेल.
आणि आमची पिवडी नुसतं निवळ रानटी ठेवतात घरचे, मात्र वैताग येतो बाबा त्यांना सांगून सांगून.
गावाला कसं ऊन असतं, तिला कुठं ऊन भेटत नाही.
हा, अरे गावाला कुठं राहतो सिटीत?
सिटीमध्ये बारामतीला पण कसं पोरं खेळत राहतात ना बाहेर.
हा खेळत राहतात, पण पोरगी थोडी बाहेर राहते, घरातच राहते ना. आईचं ध्यान पाहिजेत ना. आता वहिनी व्यवस्थित ठेवत्यात.
आमच्याकडे फक्त आम्ही तिघच राहतो, तुमच्याकडे भरपूर माणसं राहतात.
बघ, जे येईल ते या गाडीवरती बसा, चॉकलेट द्या, कुरकुरे द्या.
अरे त्या कुरकुऱ्याचं तर घरी दुकान मानलंय आपण.
आणि हे सगळं दे द्यायला नाही पाहिजे असं बाहेरचं दुकानात पॅकेट वस्तू कुठलीच द्यायची
द्यायला नाहीच पाहिजेत,
तिला काहीच नाही देत.
द्यायची नाही.
काहीच नाही देत नाही तुम्ही.
चॉकलेट पाहिजे, लगेच खोकला येतो बिस्किट खाल्लं तर.
हा, तशी नाजूक पण राहते ना हिचं सगळं स्किन वगैरे ह्या त्यावर.
हा, नाजूक खाना बघ.
चला तर चला, बाकीच्या गप्पा आपण घरी मारून करूया.
खानपिन सगळं नाजूक.
आता विशेष असं झालं, काय केलं माहिती का, आम्ही मामीची मजा केली, इथूनच गाडी चालू केली.
हा,
चावीर केशव गाडीतच आहे.
मला काय माहिती. मामी आहे का आपल्या बरोबर?
हा हो, मामी आहेत ना, मामी गाडीतच आहे.
आहेत ना
काय केलं माहिती का, अं, गाडी चालू केली मी, इकडून गाडी चालू केली, मामीचा फोन, पांडू लवकर चला, गाडी चालू झाली, पुढे ढकलत पुढे जायला.
गाडी? हा.
पांडू मला हे वाटतंय. आणि हर आवाज बया.
एकटाच मामी आल्या, आजी नाही आल्या.
नाही नाही, आता सगळं कशाला आपल्याला गावाला न्यायचंय. हा, तर त्याच्यामुळं आता हे जेऊर स्टेशन.
तर चला,
तू किती दिवस झाला आलेला ताना?
पांडू भाऊ भेटले आम्हाला.
ताना किती दिवस झाला तू आलेला?
हा,
हे आपलं इथं स्टेशनला आलेला कधी?
स्टेशनला येऊन मला फक्त दोन मिनिटं पण नाही झाली, लगेच तू आलास.
नाही रे, याच्या अगोदर बोलतो मी, याच्या अगोदर किती दिवस झाला?
याच्या अगोदर कधी आलेली?
इथं कमीत कमी वर्ष होत आलं मला तर.
वर्ष होऊन गेला ना तू आलेला, आता वर्षानंतरच.
हो हो,
हा अरे सा ही लय आईच्या गावात.
वर्षानंतर.
थांब आता केशव, पुढं काय?
बापरे,
अरे सरळ बारामतीवरनं इकडे चालू आहे मी.
काय बोलतो.
घरी थोडं नुसतं गेलो, घरच्यांना उतरवलं, सामान काढलंच नाहीये आणि सगळं सामान.
ह्याला आहे ना, या बॅगला आहे ना, मी मांडीवर घेतो पुढे.
हा आता ऑलरेडी आतमध्ये एक बॅग आणि मामी इथं. केशव थांब आता, थांब आता, थांब थांब, ढकलून वर घे, घे वर, घे वर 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 घे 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 घे.
पडतंय सामान.
आता आता तू त्याचं सेटिंग हलवले.
आता मी म्हणलं एवढं सामान
हा हे ही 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 टाक ह्याच्यात, इथे टाक. ओके, आता आहे ना जोरात लावायचा, जोरात लाव, जो जोरात जोरात जोरात. Very good very good very good.
Good good.
आता तिला आहे ना ताना, तू पुढं बस.
हा
नाही थांब, केशवला पुढं बसू दे, हा मोठा आहे.
हा, मोठा आहे.
हा तू तुला मांडीवर घ्यावं लागेल हा पिकूला.
तीर राहत नाही
अं, मग तुम्ही बसा.
मला घ्या तुम्ही मांडीवर, मी हिला घेतो.
वहिनी तुम्ही पुढं बसा, पुढं बसून अं, हे घ्या. तू माग बसून ही बॅग मांडीव घे आणि मामी तिथं पत्रवाळ्याचं ती आहे ते मांडीव घेतील.
हा.
आता विषय काय झाला माहिती आहे, डायरेक्ट आलो रे बारामतीहून, सामान काढलंच नाही आणि तसंच मी इकडे गेलो आणि परत प्लॅन झाला की तुला पण जाता जाता घेऊन जायचा आणि म्हणून ती, नाहीतर मी सामान काढून
ओके डन. बापरे,
गाडी लेट झाली, आठ वाजता, नऊ वाजता.
तुला हा नाहीतर हा हा नाही आम्ही तुझ्या डोक्यात नव्हतं तुला लगेच हे पिकअप करायला, म्हणलं घरी जाऊन निवांत पिकअप करता येईल, असं झालं.
हा अर्धा तास लेट झाला. नाही पण सामान जरा काढलं पाहिजे होतं, म्हणजे असं अजून दुसरं काय काम वगैरे असेल. हा हा चल चला.
चल आता कसं तरी ऍडजस्ट मॅनेजमेंट करून जाऊया. आता मामी मामीनं ऑलरेडी ऍडजस्ट करून ठेवलं इथं. मामी गाडी कस काय चालू केली पण तुम्ही?
मी केली तर तुम्ही चालू
हा
हो
करून गेलात.
चाल <laughs> मामीने.
मामी गाडी चालू करता होय मागे बसून? मला पुढे बसून गाडी चालू करता येत नाही आणि तुम्ही मागे बसून.
<laughs>